नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संदर्भात 7वा हप्ता हा 26 तारखेच्या आतमध्ये म्हणजे 20, 21, 22, 23, 24, 25 आणि 26 या 6 ते 7 दिवसामध्ये लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होईल. त्यामुळे लाडक्या बहिणीसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. 26 जानेवारीचा हप्ता ज्या पात्र होणार आहेत अशाच लाडक्या बहिणीला आता मिळणार आहे. 6वा हप्ता ज्या ज्या महिलांना नाही मिळाला त्या महिलांना सोबत दोन्ही हप्ते एकत्र मिळणार आहेत 26 जानेवारीच्या आसपास. घरकुलाचं सुद्धा महिलांना मिळालं आहे. यादी चेक करायची, यादीत नाव आहे का? महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये घरकुल यादी जाहीर झालेल्या आहे. तुम्ही तुमचं घरकुल चेक करायचं आहे आणि 7वा हप्ता जो आहे 1500 रुपये तो तुम्हाला मिळणार आहे. दुसरी पुन्हा एक गुड न्यूज अशी आहे लाडक्या बहिणीसाठी की एप्रिलपासून तुम्हाला 2100 रुपये मिळणार आहेत त्याचा नवीन GR आल्याच्या नंतर. आणि आता जर पाहिलं असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये सर्व महिलांना पैसे मिळणार आहेत, परंतु ज्या ज्या महिला इथं आता अपात्र होणार आहेत त्या महिला इथून वगळल्या जात आहेत. त्यांना तसा SMS सुद्धा तुम्हाला ती जी प्रक्रिया आहे त्यावर जे काही अधिकारी नेमले आहेत त्यांच्या थ्रू तुम्हाला एक टेक्स्ट SMS येईल, तो चेक करायचा आला का. ज्या अपात्र होतील महिला अशा महिलांना त्या प्रकारे SMS येणार आहे. गॅस सबसिडी संदर्भात सुद्धा पैसे तुमच्या खात्यात जमा होत आहेत, चेक करायचं आहे. महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलं की 26 जानेवारी पर्यंत आम्ही लाडक्या बहिणीच्या खात्यात 7वा जो हप्ता आहे तो जमा करूया. म्हणजे 26 तारखेला सांगितलंय तोपर्यंत 20 जानेवारी ते साधारणतः 26 जानेवारीपर्यंत सगळ्या महिलांच्या खात्यात 7वा हप्ता मिळणार आहे. काही महिलांना 3000 रुपये मिळतील 6वा 7वा. ज्या महिलांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला आहे त्यांना 6000 रुपये मिळतील. ज्यांचे फॉर्म अजून पेंडिंग आहेत ते जसे जसे अप्रूव्ह होतील त्या प्रकारे तुम्हाला त्या प्रकारे पैसे जमा होत राहतील. लाडक्या बहिणीसाठी ही आनंदाची महत्त्वाची बातमी आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा पहिल्या दिवशी जाहीर केलं होतं निवडणूक झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी की ज्या महिला पात्र आहेत त्यांनाच पैसे जमा होतील. अपात्र महिला आहेत ज्यांची आर्थिक कुवत खूप मोठ्या प्रमाणात, ज्यांना म्हणजे गरजच नाही खरं या लाडक्या बहिणीवर, तरी फॉर्म भरलेला आहे, त्यांना आतापर्यंत पैसे मिळाले, पण इथून पुढे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार नाहीत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात काही महिलांना 6वा आणि 7वा 3000 जमा होतील, काही महिलांना 1500 जमा होतील. ठीक आहे, थांबतोय.